नमस्कार मित्रांनो, Marathi S K या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, स्टार प्रवाहावरील premachigosht ही मालिका लोकप्रियतेच्या शिखरावर आहे. या मालिकेमधील साकारणाऱ्या सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनयाच्या जोरावरती प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहेत. नुकताच या मालिकेला tejashripradhan हिने रामराम केला आहे. तर या दरम्यान मालिकेमध्ये तेजश्रीसोबत मुख्य भूमिकेमध्ये दिसणारा सागर म्हणजेच अभिनेता raj याने याबद्दल प्रतिक्रिया दिलेली आहे की नुकताच मकर संक्रांतीच्या निमित्ताने नवीन मुक्ता आणि सागर यांची मुलाखत पार पडलेली आहे. या मुलाखतीमध्ये raj तेजश्रीला मिस करतोय का हा प्रश्न विचारण्यात आला. यावर म्हणाला raj की नक्कीच मिस करतोय. तो म्हणाला, जसं शाळा कॉलेज संपतं, जसा आपला एखादा मित्र पुढच्या बँचला जातो तेव्हा आपल्याला आठवण येत राहते, पण प्रक्रिया पुढे चालत राहते. सो मस्ट अँड गो आहे, त्यामुळे एन्जॉय करतोय, नवी मैत्री होते, हा सगळा प्रक्रियेचा भाग आहे, असं उत्तर देत तेजश्रीला raj तेजश्रीला raj हा मिस करतोय हे त्याने या मुलाखतीमध्ये सांगितलेलं आहे. दरम्यान tejashripradhan हिने अचानक मालिका सोडल्यामुळे premachigosht या मालिकेचे चाहते ते मात्र नाराज झालेले आहेत. तर मित्रांनो, तुम्ही premachigosht ही मालिका पाहता का हे आम्हाला comment सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि असेच नवीन नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.